Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण नवरा ऐकत नाही, घरातील सततची भांडणे कटकटी तीन दिवसात संपतील, करा ही प्रभावी सेवा. ही जर सेवा तुम्ही केलात तर तुमच्या घरातील अडचणी कटकटी भांडणे संपण्यासाठी मदत होईल. जीवनामध्ये खूप अडचणी असतात, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे मिळ-, मिळत असते. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगत असतात की तुम्ही कोणाशीही फसवणूक करू नका, तुमची फसवणूक कधीही मी होऊ देणार नाही. तुम्ही कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. तुम्ही तुमचा प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नका असं स्वामी सांगतात. आणि ते म्हणत असतात कितीही कठीण प्र-, प्रसंग तुमच्यावर येवो, तुमचा आत्मविश्वास जर असेल तर तुमच्यासमोर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ती गोष्ट शक्य करण्याची ताकद मी तुम्हाला देईन. आपल्या घरातील समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे? सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजेच देवाऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो स्थापना करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. कारण नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की ते नामस्मरण जर आपण सतत जेवढं काही आपलं नामस्मरण होत राहील तेवढ्या आपल्या अडचणी दूर होत राहतील. जप करणे सगळ्यात वाईट गोष्टीचा सामना करायचा असेल तर नकारात्मक, अ, गोष्टी आपल्याला घालवायच्या असतात. त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडणे म्हणजेच नामस्मरण करणे. नामस्मरण जर तुम्ही करत गेलात तर तुमच्या जीवनातल्या स-, सगळ्या संकटं दूर होण्यास मदत होईल. ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा तुम्ही एकवीस दिवस पण करू शकता आणि एक्केचाळीस दिवस पण करू शकता. दोन्ही दिवसापैकी तुम्ही कुठल्याही एकवीस दिवसाचा संकल्प सोडायचा आहे किंवा एक्केचाळीस दिवसाचा संकल्प सोडायचा आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो स्थापन करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करायची आहे. नित्यसेवा म्हणजे नेमकी कोणती? श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहेत आणि दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे की अकरा माळी जप तुम्ही खास स्वच्छ आसनावर बसूनच करा किंवा महाराजांसमोर बसून करा. महाराजांसमोर बसून जर तुम्ही केलात तर ते तर अतिउत्तमच आहे, सोन्याहून पिवळच आहे. पण तुम्ही स्वयंपाक करत असताना, भाजी चिरत असताना, कुठेही जात असताना, इकडे तिकडे फिरत असताना सुद्धा श्री स्वामी समर्थ जप वीस मिनिट घड्याळ लावून करू शकता. दिवसभरातून वीस मिनिटं तर तुम्ही सहज काढू शकता. या वीस मिनिटांमध्ये अकरा माळी जप हा होऊन जातो. हा वीस माळी जप तुम्ही करायचा आहे.
त्यानंतर तुम्ही पंचमहायज्ञ करायचा आहे. पंचमहायज्ञ कसं करायचं, का करायचं, कशासाठी करायचं हे पण मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पंचमहायज्ञ करणे म्हणजे काय करणे? नंबर एक, गाईला नैवेद्य देणे. दररोज गाईला नैवेद्य काढायचा. स्वयंपाक करत असताना दररोज पहिली चपाती छोटीशी ती गाईसाठी काढायची. नंबर दोन, मुंग्याला साखर द्यायची. नंबर तीन, अग्नीला तूप अर्पण करायचं. नंबर चार, कावळ्यासाठी दुपारी बारा वाजेच्या आत नैवेद्य द्यायचा. दररोज जर तुम्ही कावळ्याला नैवेद्य द्यायची सवय केली तर दररोज कावळा येईल. त्यामुळं तुम्ही दररोज कावळ्याला नैवेद्य द्यायचं सुद्धा सवय करायची आहे. आणि नंबर पाच, दिवसभरातून एका लहान किंवा मोठ्या व्यक्तीला तुम्ही त्याला काय करायचं आहे, चहा, बिस्किट, गोळी, नाश्ता, जेवण कुठलंही तुम्ही देऊन त्याचा आत्मा तृप्त करायचा आहे, संतुष्ट करायचा आहे. तुमच्यासोबत कितीही वाईट गोष्टी घडू द्या, पण तुम्ही त्या वाईट गोष्टी डोक्यात घ्यायच्या नाहीत. थिंक पॉझिटिव्ह विचार करायचा, सकारात्मक विचार करायचा. सकारात्मक जर विचार केलात तर तुमच्यासोबतसुद्धा सकारात्मकच होत राहील. घरात नेहमी स्वच्छ ठे ठेवली पाहिजे. जाळे, जळमटे, खरकटी भांडे असं कुठलंही तुम्ही घरामध्ये ठेवायचं नाही. नेहमी स्वच्छता ठेवी ठेवली पाहिजे. घरामध्ये पावित्र्य ठेवलं पाहिजे. भंगार सामान भरपूर असतं प्रत्येकाच्या घरी. ब्रह्मान साम भंगार सामान, अडगळीचं सामान, जुने पुराणे कपडे अशा अनेक अनेक टाकाऊ वस्तू असतात. त्या सर्व टाकाऊ वस्तू आपण लगेच्या लगे भंगारच्या सामानामध्ये देऊन टाकायच्या. अडीअडचणीच्या वस्तू बिलकुल ठेवायच्या नाहीत. दररोज आपण आपल्या घरातील फरशी स्वच्छ पुसली पाहिजे. फ फरशी पुसताना सुद्धा काय टाकलं पाहिजे? फरशी पुसायच्या सा पाण्यामध्ये हळद टाकलं पाहिजे चिमूटभर, एक चार पाच थेंब गोमूत्र टाकलं पाहिजे. पाण्यामध्ये मिठाचे खडे, मिठाचे दोन तीन खडे टाकले पाहिजेत. आणि नंतर जे काही तुम्ही फिनेल वापरता ते सुद्धा फिनेल टाकून मग तुम्ही दररोज फरशी स्वच्छ केली पाहिजे. दिवसभरामध्ये सकाळी तुम्ही स्वयंपाक केल्यानंतर जे काही तुम्ही स्वयंपाक करता किंवा नाश्ता करता, चहा करता, ते सगळ्या गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्ही चहा पिलात, नाश्ता केलात, जेवण केलात, जेवायला केलात, ते सगळ्या गोष्टी महाराजांना दररोज नैवेद्य दाखवला पाहिजे. आणि जे जे काही आपण खाऊ, जे जे काही आपण पिऊ ते सुद्धा आपण महाराजांना दाखवलं पाहिजे. त्यानंतर आपली जी कमाई आहे, आपल्या येणाऱ्या पगारातून किंवा तुमची कुठलीही मोठी रक्कम असेल, कुठल्याही स्वरूपामध्ये तुमच्या घरामध्ये जर रक्कम येत असेल तर त्या रकमेतून थोडासा भाग, म्हणजे समजा आता तुम्हाला पंचवीस हजार येत असतील तर त्याच्यातले वीस दहा रुपये तरी तुम्ही महाराजांसाठी काढून ठेवायचे आहेत. मी फक्त दहा वीस असं श थोडंसं सांगत आहे, तुम्ही तुमच्या मनाने कितीही काढू शकतात. प्रत्येक महिन्यातल्या प्रत्येक पगारातून, प्रत्येक रकमेतून, प्रत्येक कमाईतून तुम्ही काढून ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमची कुलदेवी असेल, तुमच्या घरातील कुलदैवत असतील, त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळे तुम्ही डब्बे करू शकता. वेगवेगळे तुम्ही छोटे छोटे डब्बे करू शकता की त्या डब्यांमध्ये तुम्ही एक डब्बा श्री स्वामी समर्थासाठी, एक डब्बा कुलदेवतेसाठी, एक दे एक डब्बा तुम्ही कुलदेवासाठी, असे वेगवेगळे तीन डब्बे करून तुम्ही आलेल्या रकमेतून थोडं थोडे का होईना पैसे तुम्ही महाराजांसाठी, देवासाठी वगैरे काढून ठेवायचे आहेत. आणि जेव्हा कधी तुम्ही कुलदेवताला, महाराजांना पाया पडण्यासाठी जाल त्या ठिकाणी तुम्ही तिथल्या दानपेटीमध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही अन्नदानासाठी सुद्धा ही रक्कम देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या सेवा खूप छोट्या मोठ्या मोठ्या आणि दैनंदिन आहेत, या तुम्ही स कायम लक्षात ठेवायच्या आहेत. असं जर तुम्ही कायम लक्षात ठेवून जर ह्या सेवा सतत करत गेलात तर तुमच्यासाठी खूप खूप बदल तुमच्या जीवनामध्ये झालेला दिसेल. आणि तुम्ही जे हे काही सकाळी उठल्यापासून जे करतात ह्या सगळ्या सवयी तुमच्या मुलाला लागण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. त्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या सवयी स्वतःला तर लावायच्या आहेतच, पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मुलाला सुद्धा ह्या सवयी लावायच्या आहेत. दररोज सकाळी संध्याकाळी महाराजांसमोर बसून घरातील कुटुंबातील भांडणे कटकटी संपून जाण्यासाठी महाराजांना विनंती करायची आहे. सकाळी बाहेर जाताना, सकाळी तुमचं पूजा अर्चा झाल्यावर महाराजांना मुजरा घालायचा आहे. घरातील इतर कुटुंबातील सदस्यांना सुद्धा महाराजांना मुजरा घालण्यासाठी सांगायचं आहे. त्याचबरोबर महाराजांसमोर एक उदबत्ती लावायची आहे. उदबत्ती लावून ही सेवा तुम्ही वीस दिवस किंवा चाळीस दिवस करू शकता. सर्वप्रथम काय करायचं आहे, मी अगोदर सांगितलं तुम्हाला, दररोज संध्याकाळी करा तुम्ही किंवा सकाळी करा, कुठलाही एक टाइम तुम्ही फिक्स करा. महाराजांची सेवा वगैरे सर्व झाल्यानंतर महाराजांसमोर एक उदबत्ती लावायची आहे. त्या उदबत्तीसमोर तुम्ही एक प्लेट ठेवायचं आहे की ते त्या प्लेटामध्ये त्या उदबत्तीची रक्षा खाली पडेल आणि मग ती रक्षा खाली पडल्या पडेपर्यंत, उदबत्ती चालू झाल्यापासून उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. जेवढा वेळ, दहा मिनिट, पंधरा मिनिट, जेवढे काही वेळ उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. आणि काय करायचं आहे, संपूर्ण उदबत्ती संपल्यानंतर जी काही रक्षा त्या प्लेटामध्ये पडलेली आहे ती रक्षा तुम्ही घ्यायची आहे. परत महाराजांना विनंती करायची आहे. कशाची विनंती करणार तुम्ही? घरातील भांडणे कटकटी या सगळ्या संपून जाव्यात, आमच्या घरामध्ये भरपूर लक्ष्मी प्राप्त व्हावी यासाठी तुम्ही महाराजांना विनंती करायची आहे. आणि ती रक्षा जी आहे ती रक्षा सर्व तुम्ही कुटुंबातील सर्वांना लावायची आहे. आणि चिमूटभर एका वाटीमध्ये थोडेसे पाणी घेऊन त्या वाटीमधल्या पाण्यामध्ये चिमूटभर ती रक्षा टाकायची आहे आणि तुमच्या पतीला, तुमच्या चिडचिड करणाऱ्या मुलाला किंवा हट्टीपणा करत असेल मुलगा त्याला, अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल त्याला, कोणालाही तुम्ही ही घरातील प्रत्येक कुटुंबातील सगळ्या सदस्यांना तुम्ही ही रक्षा लावायची आहे. आणि त्यानंतर वाटीमध्ये पाणी घेऊन त्या तीर्था पाण्यामध्ये सुद्धा चिमूटभर रक्षा टाकून ते सुद्धा प्यायला दे द्यायचं आहे. जर तुमचे पती किंवा मुलगा कोणीही जर हे काय टाकून देत आहेस असं जर म्हणत असतील तर तुम्ही त्याचं सरबत करून त्या सरबतामध्ये चिमूटभर रक्षा टाकून देऊ शकता. लिंबू सरबत करा किंवा कुठलंही थंड द्या, काहीही कशाही प्रकारे तुम्ही ते रक्षा त्यांना पोटामध्ये देण्या घालण्यासाठी कशाही पद्धतीनं तुम्ही ती रक्षा त्यांना द्यायची आहे. संपूर्ण संपेपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जप करून मग पुढे हे करायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. हे जर तुम्ही काटेकोरपणे न चुकता एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस जर तुम्ही ही सेवा जर केलात तर तुमच्या कुटुंबातील सगळ्यांना, ज्या ज्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, नवऱ्याला, लेकराला, सगळ्यांसाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. ही सर्व सेवा केल्यानंतर तुमच्यामध्ये आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये एवढा फरक झालेला आढळून येईल. तुम्ही ते नंतर मला कमेंट करून सांगताल की ताई खरंच या सेवेमुळं आमच्या कुटुंबातील बऱ्याच जणांना फरक पडला आहे. ही संपूर्ण सेवा तुम्ही करायची आहे. खूप सोपी सेवा आहे. ही जी सेवा आहे जर तुम्ही असं करत गेलात तर तुमच्या जीवनात नक्कीच बदल होईल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सगळ्यांना तुम्ही शेअर करा आणि सांगा ही सेवा सोपी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.